जुन्नर तालुक्यातील आणे पठार उपसा सिंचन योजनेच्या प्रकल्प अहवालासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून ७६ लक्ष रुपयांची तरतूद करण्याचे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी आदेश दिल्याची माहिती जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी दिली. पुणे जिल्ह्यातील विविध विकास कामांच्या नियोजन संदर्भात आयोजित जिल्हा नियोजन समितीची बैठक शनिवार दिनांक 20 रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली विधान भवन पुणे येथे पार पडली. या बैठकीमध्ये पुणे जिल्ह्यातील विविध तालुक्यामधील विविध विकास कामासंदर्भात चर्चा करण्यात आली आणि येथे विविध कामांना मंजुरी देखील देण्यात आली. यावेळी जुन्नरचे आमदार बेनके यांनी केलेल्या मागणीनुसार तालुक्यातील पूर्व भागातील आणे पठार उपसा सिंचन योजनेच्या प्रकल्प अहवालासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून ७६ लक्ष रुपये देण्याचे आदेश देण्यात आले. आमदार अतुल बेनके यांनी आणे पठार उपसा सिंचन योजनेमुळे जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातील आणे, शिंदेवाडी, पेमदरा आणि शिंदेवाडी या भागातील नागरिकांना पिण्यासाठी, शेतीसाठी आणि इतर वापरासाठी पाणी उपलब्ध होणार आहे. आजच्या बैठकीत जुन्नर तालुक्याच्या दृष्टीने हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आल्याबद्दल शासनाचे आणि अधिकारी वर्गाचे विशेष आभार देखील बेनके यांनी मानले. यावेळी बेनके यांनी नुकतीच गुळुंचवाडी बेल्हे या ठिकाणी झालेल्या अपघाताबाबत माहिती देताना या ठिकाणी बायपास रस्ता करणे व मृत व जखमी व्यक्तींना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत होण्याबाबत अजित पवार यांच्याकडे मागणी केली. यावेळी शासन स्तरावर याबाबत लवकरच योग्य ती चौकशी करून आवश्यक त्या उपाययोजना व मदत केली जाईल असे आश्वासन अजित पवार यांनी दिले. या बैठकीला माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी सुहास दिवसे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी किरण इंदलकर यांसह जिल्ह्यातील इतर लोकप्रतिनिधी आणि विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. Day today news, Pune.